राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून स्वराज सप्ताहानिमित्त M P S C मध्ये उत्तीर्ण झालेल्या सरोजिनी आणि संजीवनी भोजने या भगिनींचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी दोघींना छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती देऊन गौरवण्यात आलंय. हा कार्यक्रम राष्ट्रवादी अजित पवार गट सोशल मीडियाच्या वतीनं करण्यात आलाय.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत नाविन्यपूर्ण यश संपादन केलेल्या सरोजिनी आणि संजीवनी ज्योतिराम भोसले यांचा भगवे फेटे परिधान करून शनिवारी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आणि शिवविचारांचे पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. शिवविचार मनामनात घराघरात हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्तींनी त्यांच्या मनोगतात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाने आमच्या यशाची दखल घेऊन गौरव केला, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. प्रदेशाध्यक्ष किसन जाधव यांनी वैयक्तिक अकरा हजारांची स्कॉलरशिप आर्थिक सहकार्य सन्मान स्वरूपात सरोजिनी आणि संजीवनी यांना भेट दिली. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारी, महेश निकंबे, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, युवती अध्यक्ष किरण माशळकर, महिला आघाडी सचिव प्राजक्ता बागल, युवक अध्यक्ष सुहास कदम, संघटक दत्तात्रय बडगंची, सहकार सेल विभाग अध्यक्ष भास्कर आडकी, ओबीसी सेल विभाग अध्यक्ष अनिल छत्रबंद, वाहतूक सेल विभाग अध्यक्ष इरफान शेख, डॉक्टर सेल विभाग अध्यक्ष महेश वसगडेकर, शहर सचिव दत्तात्रय बनसोडे, आयुब शेख, अर्चना दुलंगे, शाहीन शेख यांच्यासह सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष लोकरे यांनी केले, तर आभार वैभव गंगणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदन मुळे यांनी अथक परिश्रम घेतले.
संजीवनी ज्योतिराम भोजने. अ, माझं एम पी एस सीमार्फत घेण्यात आलेल्या अ, स्पर्धा परीक्षेमध्ये मंत्रालय लिपिक या पदावरती सिलेक्शन झालं आहे आणि माझी बहीण सरोजिनी भोजने हिचं टॅक्स असिस्टंट आणि मंत्रालय लिपिक या दोन्ही पोस्टसाठी सिलेक्शन झालेलं आहे.
नमस्कार, माझं नाव सरोजिनी ज्योतिराम भोजने. नुकत्याच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या एक्झाममध्ये माझी टॅक्स असिस्टंट आणि मंत्रालय लिपिक या दोन्हीमध्ये निवड झालेली आहे आणि या अ, नि- निवड झाल्याबद्दल आमचं कौतुक करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूरतर्फे आम्हाला इथे सत्कार आमचा ठेवण्यात आला.
आज महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत ज्यांनी घवघवीत यश संपादन करून सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा लावला असे सरोजिनी दिदी आणि त्यांच्या दिदी अजून एक त्या दोघांनीही अतिशय चांगल्या पद्धत संजीवनी दिदी या दोघांनीही अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत आपले यश संपादन करून एक सोलापूरमध्ये वैभवात भर टाकली. आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं स्वराज सप्ताहानिमित्त शिवविचार मनामनात, शिवविचार घराघरात या संकल्पनेतून शहर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, आनंददादा चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली आपण छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ पुतळा मूर्तीभेट आणि शिवविचारांचं शिवचरित्र पुस्तक या ठिकाणी सत्कार मूर्तींना भेट दिलेला आहे.